बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत परतूर येथील उपविभागीय कार्यालयासमोर. या दीपक नाथा वक्ते, वंचित बहुजन आघाडी तालुका महासचिव, राहणार सावरगाव बुद्रुक, हे या ठिकाणी उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला बसण्यामागचं कारण जे काय आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम मी या ठिकाणी Buland Awaj Maharastracha या चॅनलचं मनापासून स्वागत करतो. आज मी या ठिकाणी माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मी मौजे सावरगाव बुद्रुक येथील पुलाच्या कामाच्या संदर्भात मी या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे. संबंधित काम हे जवळपास 1.75 कोटीचं काम आहे, परंतु सावरगाव हे गोदाकाठी असल्यामुळे या गावाला अगोदर पावसाळ्यात अलर्ट असतो, तरीही या अभियंत्यांनी जाणून बुजून हे काम 2 वर्षापासून याला प्रशासकीय मान्यता असूनही जाणून बुजून हे काम मे महिन्यात चालू केलं व जाणून या मे महिन्यात काम कंप्लीट झालेलं नाही, अर्धवट काम सोडून दिलेलं आहे. आणि संबंधित अर्धवट काम सोडून दिल्यामुळे गावचा वारंवार संपर्क तुटतो. जो सावरगाव या गावाला पर्यायी रस्ता यांनी काढून दिलेला आहे, तो रस्ता या नदीला, गोतमी नदीला पूर येत असल्यामुळं पर्यायी रस्ता हा त्या ठिकाणी टिकत नाही आहे, मजबूत रस्ता होत नाही. महिन्यातून यांनी 4-4 वेळा रस्ता बनवून दिला, पण तो पर्यायी रस्ता राहत नाही. त्यामुळे संबंधित गावचा संपर्क तुटल्या जातो. संबंधित गावाला कुठल्याही प्रकारे बाहेर निघण्यासाठी रस्ता नाही आहे, पर्यायी रस्ता नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस जर एखादी पेशंट असेल, एखाद्या शेतकऱ्या दवाखान्याचं काम कसं करायचं किंवा कसं घेऊन जायचं, हा सर्वात मोठा प्रश्न या गावाला पडलेला आहे. त्या अनुषंगानं मी न्याय मिळवून देण्यासाठी गावातील या पुलाचं काम तात्काळ चालू होण्यासाठी, पर्यायी रस्ता मजबूत करण्यासाठी उपोषणाला बसलेलो आहे. संबंधित उपविभागीय अभियंता परतूर हे या कामाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. या कामाकडे फक्त लोकांना फसवणूक करायची, लोकांची हेळसांड करायची, असा या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी गोरखधंदा चाललेला आहे. तरी मी बुलंद आवाज महाराष्ट्राचा या चॅनलला सांगू इच्छितो की जोपर्यंत गावकऱ्यांना मजबूत रस्ता तयार होत नाही, संबंधित अधिकारी बनवून देत नाही, तोपर्यंत मी या ठिकाणाहून माझं उपोषण माघार घेणार नाही. माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना विनंती करतो की आपण संबंधित उपविभागीय अभियंता तसेच शाखा अभियंता तसेच या ठिकाणचे गुत्तेदार या ठिकाणी चौकशी करून आपण योग्य ती कार्यवाही करावी, हीच आपणाकडे मागणी करतो.